Hello, hi friends.
Sakhi Sunayana. पहिल्याच दिवशी पर्वती, सारसबाग आणि इस्कॉन टेम्पलचं दर्शन घेऊन आम्ही जेव्हा घरी आलो तेव्हा रात्री ही अशी कराओके मैफिल जमली आणि सर्व बहिणी जल्लोषात, आनंदात सर्वच सहभागी झाले या कराओके सॉंग्समध्ये. दिवसभर आम्ही फिरलो पण आम्हाला थकवा काही जाणवला नाही, कारण आम्ही सर्व एकत्र होतो. तोच आनंद आमच्या चेहऱ्यावर झळकत होता. सुषमाताई आणि सुपर्णाताई दुसऱ्या दिवशी जॉईन होणार, त्यामुळे आम्ही त्यांना मिस करत होतो. प्रकाश भाऊजी आणि सुनीताताईचं डुएट तर एक नंबर. यानंतर खूप साऱ्या गप्पा रंगल्या. पहाटे 5:30 वाजता आम्ही झोपलो, कारण 7 वाजता आम्हाला निघायचं होतं Kayani bakery. Kayani bakery camp road इथे असून या बेकरीला स्वातंत्र्योत्तर काळातील इतिहास आहे. यावरचा संपूर्ण व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे. फक्त ही संक्षिप्त झलक. एका बारशाच्या सोहळ्यासाठी आम्ही तयारी केलेली, तर रील तो बनता है ना बॉस. नंतर आम्ही बारसा अटेंड करून चेंज करून निघालो श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीला. फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी तिथे करू शकत नसल्यामुळे मी हळूच थोडासा प्रयत्न केला माझ्या प्रेक्षकांसाठी आपल्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन देण्याचा. गणपती बाप्पा मोरया. नियम उल्लंघन एवढ्याचसाठी की माझ्या प्रेक्षकांना घर बसल्या दर्शन मिळावं. जे प्रत्यक्ष इथे येऊ शकत नाही त्यांना या व्हिडिओद्वारे दर्शन मिळावं. कुणाला जर चुकीचं वाटलं असेल तर क्षमस्व. खरंच प्रत्येकाने इथे यावं आणि दर्शन घ्यावं. आणि हे देऊळ इतकं सुंदर आहे की मी शब्दात तुम्हाला सांगू शकत नाही आणि प्रत्यक्ष तुम्हाला नीट दाखवूही शकत नाही आहे. तर त्यासाठी तुम्ही ज्यांना येणं शक्य आहे त्यांनी येऊन प्रत्यक्ष दर्शन घ्या. इथूनच पुढे तुळशीबागेच्या दिशेने जाताना आम्ही दर्शन घेतलं पुण्याची ग्रामदेवता श्री तांबडी जोगेश्वरी मातेचे. प्रत्येक गावाची ग्रामदेवता ही असते, तशीच ही देवी श्री तांबडी जोगेश्वरी माता.
हे पेशवेकालीन मंदिर काळ्या पाषाणात निर्माण करण्यात आले असून अतिशय सुंदर रेखीव आहे. जिने ताम्रासुराचा वध केला, जिचे दर्शन नवजात शिशु असणारी माता घेते, जी पुण्याचे ग्रामदेवता म्हणून प्रत्येक कार्यात पूजली जाते, ती म्हणजे तांबडे जोगेश्वरी. ही देवी आहे आपल्या पुण्याची ग्रामदेवता, त्यामुळे या देवीचं अत्यंत महत्त्व आहे. तर आपण या काकांकडे जाणून घेऊया या मंदिराचा इतिहास. सांगा, आपलं नाव काय काका?
मी गुरुजी रमेश पोकळे असं गुरुजी माझं नाव आहे.
नमस्कार.
आणि या देवीचे पेशवेकालीन देवी मंदिर आहे आपलं हे.
हं, हं.
पेशव्यांनी इथं स्थापना केली आहे.
हं, हं.
आणि जेव्हा जेव्हा पेशवे लढाईवर जायचे किंवा ते स्वारीवर जायचे तेव्हा दर्शन घेऊन जायचे आणि जिंकून आल्यावर पुन्हा इथे दर्शनाला यायचे.
हं.
आता सगळ्या गोष्टीला आता इथे लग्नाच्या पत्रिका घेऊन ठेवतात.
बरं. हं.
कुंज, लग्न, जे काही शुभकार्य असेल ते पहिले देवीला येऊन नमस्कार करतात, नंतर शुभकार्याला सुरुवात करतात.
हं. हं.
असं देवीची आख्यायिका आहे.
बरोबर. आणि साधारणतः या देवीचं इथे स्थापना कुठल्या सालात झाली असेल सांगू शकाल?
तसं नक्की सांगता येणार नाही, पण 200 ते 250 वर्षापासून आपल्या देवीची स्थापना झाली आहे.
बरं. आणि आता पुणेकरांतर्फे म्हणजे हे कारभार सर्व कोण बघतं इथे?
250.
सर्व नियोजन कुठले?
हे बेंद्रे घराणे म्हणून एक आहे, बेंद्रे घराणे.
बेंद्रे घराणे.
तर ते गेल्या 200 ते 250 वर्षापासून हे सगळं कारभार बघतात.
बरोबर. खूप सुंदर, खूप सुंदर. आम्हाला इथे येऊन अत्यंत प्रसन्न वाटले.
धन्यवाद.
तर मी आपल्या प्रेक्षकांना नक्कीच विनंती करेल की तुम्ही प्रत्येकाने इथे येऊन नक्की इथे हजेरी लावा, इथे दर्शन घ्या, आईचा आशीर्वाद घ्या, कारण ही आई आपल्या प्रत्येक कार्यामध्ये, शुभ कार्यामध्ये यश संपादन करण्यास अत्यंत महत्त्व आणि आशीर्वाद देते. जय जोगेश्वरी माता. आणि आम्ही आलोत आता खवय्यांची सर्वात आवडती जागा, म्हणजे जो कोणी इथे पुण्यात फिरायला येतो तर इथली ही स्पेशल गोष्ट घेतल्याशिवाय कुणीही घरी परतत नाही. करेक्ट. आम्ही आलो चितळेंच्या खाद्यपदार्थांच्या शोरूममध्ये. आहा हा, एक सो एक भन्नाट खाण्याचे प्रकार इथे दिसत आहेत. काय घेऊ आणि काय नको असं झालंय. आम्हा बहिणीने भरपूर शॉपिंग केली, बाकरवडी घेतली आणि मग आम्ही निघालो तुळशीबागेच्या दिशेने. नमस्कार, मी आता फिरत आहे पुणे येथे तुळशीबागेत. चला तुम्हाला सफर घडवते तुळशीबागेची. जाणून घेऊया आपण इथे काय काय प्रसिद्ध आहे. पूर्व काळात पुण्यात अनेक बागा असल्या तरी त्या सर्वात वैशिष्ट्य जपणाऱ्या बेलबाग आणि तुळशीबाग या दोन होत्या. तुळशीबागेत खरोखरच तुळशी रोपांची बाग होती.
तुळशीबागेबद्दल अशी एक निर्मिती कथा सांगण्यात येते की साताराच्या आप्पाजी खिरे नावाच्या मोठ्या वतनदारांचा मुलगा नारायण हा धाकटा मुलगा खूप हट्टी होता. एकदा आई रागवली म्हणून रुसलेल्या नारायणाने कर्तबगारी दाखवावी म्हणून थेट पुणे गाठले. असेच पुण्यात भटकंती करीत असताना रामेश्वराच्या मंदिरात विसावा घेतला असताना झोपी गेलेल्या नारायणाला पेशव्यांचे सरदार खाजगीवाले यांनी त्याला पाहिले आणि चांगल्या घरातील मुलगा म्हणून आपल्या घरात आश्रय दिला आणि त्याचे लहान वय पाहता त्यांना तुळशीबागेतील तुळशी व फुले पूजेसाठी गोळा करण्याचे काम दिले. त्यांच्या शिक्षणाची व्यवस्था करण्यात आली. कालांतराने पेशवे दप्तरात त्यांना रुजू करण्यात आले. नारायणाच्या कर्तबगारी आणि पुणे नगर विकासात मोठा हातभार आणि सारा वसुलीची नवी पद्धत म्हणून पेशवाईत ते प्रसिद्ध झाले. सरदार खाजगीवाले नारायणाला नारो म्हणून संबोधित म्हणून ते नारो अप्पाजी म्हणून ओळखले जाऊ लागले. सरदार खाजगीवाले यांच्या मालकीची बाग नारो अप्पाजींनी विकत घेतली. ते रामाची भक्ती करीत म्हणून तिथेच प्रभू श्रीराम, सीतामाई आणि लक्ष्मणाचे मंदिर उभारले. राम मंदिराच्या उभारणीनंतर परिसरामध्ये काही विक्रेत्यांना फुले आणि पूजेच्या वस्तू विकण्यासाठी परवानगी देण्यात आली. त्याप्रमाणे बऱ्याच विक्रेत्यांनी तिथे दुकाने थाटली आणि आज आपण पाहतोय ती ही अशी मॉडर्न तुळशीबाग. येथे विविध कपडे, ज्वेलरी, किराणा माल, तांबा पितळीचे भांडी, भातुकली, खेळणी, सणवार पूजा साहित्य, लग्न रुखवत, सजावटपासून ते मस्तानी, काका हलवाई असे असंख्य दुकाने जगभरात प्रसिद्ध आहेत. पुण्यात आलेल्या पर्यटकांची तुळशीबागेविना पुणा भ्रमंती अपूर्णच. मोठ्या बॅग भरून शॉपिंग असो अथवा निदान एखादे गाळणे तरी घेतल्याशिवाय कुणी इथून जात नाही आणि जाताना सोबत नेत्रसुख घेत लोक बाहेर पडतात. पुण्यातील मानाचा चौथा गणपती तुळशीबागेचा गणपती. आता आम्ही निघालो सुजाता मस्तानी येथे. निंबाळकर तालीम मंडळाचा हा गणपती, त्याच्या समोरच्याच बाजूला आहे सुजाता मस्तानी. माझ्यासोबत आहे माझी सुजाता टेमगिरेताई, जिच्यासोबत मी खाणार आहे आज सुजाता मस्तानी.
हाय हाय, पुण्याची फेमस सुजाता मस्तानी. आज आम्ही सगळ्या बहिणी इकडे आलेलो आहोत आणि सुजाता मस्तानीचा स्वाद घेणार आहोत.
मस्तानी तर घ्यायची आहे, पण कुठली घ्यावी याबद्दल थोडंसं कन्फ्युजन होतं, कारण का बरेच प्रकार आहेत.
हॅलो, आता आम्ही सुजाता मस्तानी मागवलेली आहे.
ही सुजाता मस्तानी.
कोणी ड्रायफ्रूट मागवली आहे, कोणी पिस्ता, कोणी मँगो, कोणी केशर.
माझी केशर पिस्ता आहे.
तर असा हा मी स्वाद घेणार आहे. तुम्ही बघू शकता, माझ्या सर्व इथे बहिणी बसलेल्या आहेत.
चला, आम्ही आता स्वाद घेत आहोत. हाय.
आम्ही एकदम धमाल करत आहोत, तुम्ही बघताय. तर नक्की या ही सुजाता मस्तानी खाण्यासाठी. मस्त ना? चिअर्स. यम. हाय, तुझं नाव काय बेटा? अरे वा, सगळ्यांनी क्लॅप करा. वा वा वा. आता आम्ही सर्व बहिणी मिळून आलोत मालू काकूंच्या घरी. हो, मालतीबाई सूर्यकांत यंदे या माझ्या सख्या चुलत काकू. त्यांचे वय 78 असले तरी त्यांनी स्वतःची कला जोपासलेली आहे. आजपर्यंत त्यांनी लिहिलेल्या स्वरचित भजनगीत संग्रहाचे प्रकाशन नुकतेच करण्यात आले. त्याबद्दल काकू तुमचे खूप अभिनंदन.
बस, सगळ्या पोरी आल्या, मला खूप आनंद झाला सगळ्यांना भेटले. तुम्ही लोक आता कधी भेटतील काय माहित नाही मला, म्हणा का.
मालू काकूंचा आनंदाने फुललेला चेहरा आणि या लहानग्यांच्या सुंदर पोएमसोबत पाहुणचार घेत काकूंचा निरोप घेतला.
खूप दिवसांतून मला भेटला.
आम्हाला पण तुमची नेहमी आठवण येत असते. आई पप्पा पण नेहमी आठवण काढत असतात. रडू नका, सगळे आठवण करतात. आम्ही आलो ना, आलो ना तुम्हाला भेटायला.
मस्त एकत्र जेवलो आणि मग आमच्या गर्ल्स पार्टीला सुरुवात झाली. ये.
सजना के लिए, सजना है मुझे, सजना के लिए.
नहीं नहीं नहीं, ये बातें है पुरानी, कैसी पहेली है ये, कैसी पहेली जिंदगानी. थामा रोका इसको किसने, हाँ.
अशी आमची रात्रभर मैफिल जमली आणि मग नंतर गप्पांचा फड रंगला. आम्ही पहाटे 5:30 वाजता झोपलो आणि मला जाग आली ते केवळ चपातींच्या खरपूस भाजलेल्या सुगंधाने. आ हा हा हा, ताईने बनवलेलं लोणचं आणि चपाती.
आवडतं जेवण, कारण ना हेल्दी आणि शरीराला चांगलं. आमच्याकडे तर हेच आवडतं चहा. काही आमच्याकडे अक्षय, सौम्या, पोरं कधी अंड पोळी करून देईल, कधी दूध चपाती खा, कधी मध चपाती खा, कधी चीज चपाती खा, कधी डाळीच्या पिठाची पोळी, असंच ती करून देते पोरांना.
चहा चपाती ऑसम आहे.
पण आम्ही बटर टोस्ट बिस्किट नो.
हां, मग ताईच्या गार्डनमध्ये आम्ही केले फोटो सेशन. खूप धमाल आली आणि मग आमची रंगली कराओके महफिल.
भर जरी ग शालू माझा रंगाने भिजला, भर जरी ग शालू माझा रंगा.
यंदे कुटुंबात कुणी आर्टिस्ट, कुणी गायक, कुणी कवयित्री तर कुणी सुगरण, हर एक विषयात पारंगत आहेत. त्याचा मला अभिमान वाटतो. काकूंच्या भजनानंतर सुग्रास भोजनाचा आस्वाद घेऊन आम्ही तयार झालो पुन्हा आपापल्या संसारी, आपल्या मुलाबाळांच्या ओढीने घराकडे जायला. हे 2 दिवस एकत्रित खूप छान आठवणी जमा झाल्यात. सर्वांचा निरोप घेताना वेळ कमी मिळाला की काय असेच वाटत होते. येताना सोबत खूप सारा गोड खाऊ घेऊन आलोत, पण त्याहून गोड होती ती आम्हा लव्हली सिस्टरची पुणे ट्रिप. parvti sarasbaug, iskcon मंदिर, dagdusheth halwai, tulshibaug हे सारे स्थळदर्शन कमी वेळात आम्ही पूर्ण केले ते एकमेकींच्या स्नेहप्रेमानेच. म्हणतात ना की आईला घास भरवायला सांगायला लागत नाही आणि ताईला साथ द्यायला सांगावं लागत नाही. माझ्या बहिणी म्हणजेच माझी सावली.
Love you all my lovely sisters. Keep loving, stay connected always. प्रेक्षक हो, आमची ही पुणे ट्रिपची धमाल तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की प्रतिक्रिया द्या आणि या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज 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 तुम्ही सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर देखील करा, लाईक करा, कमेंट करा. मी भरपूर काही करायला सांगते, पण खरंच गरज आहे मला तुमच्या प्रेमाची, साथीची, कारण मला हे चॅनल जर ग्रो करायचं असेल तर मला तुमची साथ फार महत्त्वाची आहे. अजून मला अनेक विषयांवर व्हिडिओज करायचे आहेत, तर प्लीज माझ्यासोबत राहा आणि असेच प्रेम करत राहा. या आधीचे पुणे ट्रिपचे भाग बघायला विसरू नका. <laughs> ओके, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि माझ्या सोबत रहा.